नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये पावसाचा जोर ओसरला असला तरी हलक्या ते जोरदार सरी कोसळत आहे. म्हणजेच की एकतीस ऑगस्ट रोजी कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्याचे विदर्भासह मराठवाडा विजासह पावसाची शक्यता म्हणजेच की सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. उर्वरित राज्यांमध्ये मुख्यत्वे म्हणजे पावसाची उघडीप राहून ऊन सावल्यांचा खेळात हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण तर घट म्हणजेच की मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मध्य ते जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी नोंद झालेली आहे. म्हणजेच की शनिवारी म्हणजेच की काल तीस ऑगस्ट रोजी सकाळच्या राज्या सकाळपासून राज्यांमध्ये पाऊस सुरू ओसरला होता. पावसाने उघडीप देताच कमाल तापमानाचा पारा वाढला दिसून आलेला आहे. सकाळपर्यंत चोवीस तासांमध्ये भंडारा येथे राज्यातील उचाकी थर्टी नाईन म्हणजेच की एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. ब्रह्मपुरी येथे पस्तीस पॉईंट सहा अंश तापमान नोंदवली गेले आहे. म्हणजेच की आज एकतीस ऑगस्ट रोजी पालघर, रायगड, रत्नागिरी, पुणे, घाटमाथा, सातारा, घाटमाथा, रत्नागिरी, कोल्हापूर, अकोला, अमरावती, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाची तर छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, परभणी, बुलढाणा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ जिल्हा जिल्ह्यात विजांसह पावसाचा अंदाज असल्याचा सतर्कतेचा इशारा उर्वरित राज्यात दिलेला आहे. म्हणजेच की पावसाच्या उघडझीपीसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.